श्री गणेशोत्सवानिमित्त शिर्डी येथील भन्साळी स्क्वेअर गाळा क्रमांक तीन येथील एस डी डायग्नोस्टिकच्या वतीने शिर्डी शहरातील नागरिकांचं अगदी मोफत थायरॉइड तपासणी करण्याचा सेवाभावी उपक्रम राबविण्यात येणार आहे. मोठ्या शहराप्रमाणे अद्ययावत असं तंत्रज्ञान व उपकरण शहरात शिर्डी उपलब्ध करून संतोष डांगे यांच्या माध्यमातून एस डी डायग्नोस्टिक शिर्डी येथे सर्व प्रकारच्या रक्त तपासणी तसेच होम व्हिजिट सुरू सेवा केली जात असून गणेशोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मोफत थायरॉइड तपासणीचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन डांगे यांनी केलं आहे.
नमस्कार, गणेश उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी संतोष डांगे. एस डी डायग्नॉस्टिक मार्फत आपण थायरॉइड तपासणी फ्री करण्याचे ठरवले आहेत. शिर्डीतील सर्व भा- भाविकांचे, येणाऱ्या भाविकांचे व शिर्डीतल्या ग्रामस्थांचे, तर या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी प्रीती दवंडे, एस डी डायग्नोस्टिकमधून बोलते. एस डी डायग्नोस्टिकतर्फे आम्ही अ, सर्व नागरिकांना गणेश उत्सवानिमित्त अ, थायरॉईडची अ, तपासणी मोफत अ, उपलब्ध केली आहे. तरी सर्व नागरिकांनी या अ, सेवेचा अ, लाभ घ्यावा आणि तरी एकदा एस डी डायग्नोस्टिकमध्ये अवश्य भेट द्या. याचबरोबर आम अ, नगर जिल्ह्यात पहिल्यांदाच शिर्डीमध्ये अ, रोश कंपनीचे सी ट्रिप सी ट्रिपल वन व कोबास ई फोर इलेवन शिर्डीमध्ये पहिल्यांदाच अ, तुमच्या सेवेत उपलब्ध आहे. बरोबर आमच्याकडे सर्व प्रकारच्या इम्युनोएसेच्या टेस्ट उपलब्ध आहेत. एस डी डायग्नोस्टिकमध्ये मोफत थायरॉइड टेस्टसाठी अवश्य भेट द्या.
नमस्कार मित्रांनो, मी मनीषा, एस डी डायग्नोस्टिकमध्ये गणेश उत्सवानिमित्त अ, थायरॉईड तपासणी अगदी मोफत होणार आहे. तरी सर्वांनी अ, येथे भेट द्यावी ही नम्र विनंती.
संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर तसेच त्र्याण्णव एकोणसाठ चौदा ब्याण्णव पंधरा.